प्रेमाची गोष्टची टीम. आणि त्याचं खास कारण असं आहे की आम्ही तुम्हा सगळ्यांना thank you म्हणायला आलेलो आहोत. आणि ते thank you अशासाठी आहे, हा नाही, कारण तर ऐकून घ्या मी का thank you म्हणतोय. त्याचं कारण असं आहे की तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलं असेल, पेपरमध्ये वाचलं असेल की असं म्हटलं जातं की मराठी प्रेक्षक हा थोडासा सावध प्रेक्षक आहे. जर एखादा सिनेमा रिलीज झाला तर तो पहिल्यांदा वाट बघतो की आपलं कोणी मित्रमैत्रीण आपल्याला एस एम एस करताय का, सिनेमा चांगला आहे म्हणून, मग काही फेसबुकवरती येतं का, मग काही ट्विटरवरती आहे का, काही रिव्ह्यूज येतात का वगैरे वगैरे, आणि मग तो सिनेमाला जातो. तुम्हाला thank you ह्याच्यासाठी की आज दुसराच दिवस आहे आणि यातलं काही न करता तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे आलेला आहात. त्यामुळे त्यामुळे thank you so much. आता फक्त तीस सेकंद तुम्ही टाळ्या वाजवू नका, आम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवतो. Thank you.
आणि आम्ही प- पहिल्या रोला बसलोय.
तर आज पण बघितलं हो, अरे वा वा वा, व्हेरी गुड.
पहिल्यांदा स्क्रीनच्या समोर बसलेल्या रिग्रेट्स नाहीये.
तर मला असं वाटतं की मराठी सिनेमा आपला जो नवीन सिनेमा येतो आहे तो सहा सात वर्षापूर्वीपासूनच आपण पुन्हा एकदा ज्याला पुनर्जन्म म्हणता येईल असा होतोय मराठी सिनेमाचा. आणि त्याच्यामध्ये एक जी विश्वासार्हता पाहिजे ती हळूहळू तयार होतीये आणि ती जबाबदारी आमच्यावरती आहे म्हणजे फिल्म इंडस्ट्री म्हणून की आम्ही चांगले सिनेमे तुम्हाला सतत सातत्याने दिले पाहिजेत. पण एक छोटीशी विनंती तुम्हाला आहे की तुम्हाला जर हा सिनेमा आवडला किंवा कुठलाही मराठी सिनेमा आवडला तर प्लीज तुम्ही तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर कळवा हा सिनेमा बघा म्हणून. Thank you, thank you, thank you. कारण आपल्याला जर अशा पद्धतीने मराठी इंडस्ट्री वाढवायची असेल, मराठी सिनेमे चांगले यायला हवे असतील तर जे सिनेमे आवडतात निदान त्यांना तरी तुम्ही निश्चितपणे एनकरेज करा, एवढी एकच विनंती करायला आणि तुम्हाला thank you म्हणायला आम्ही आलेलो आहोत.
नक्की नक्की.
Thank you, thank you. Satish Rajwade आमचे दिग्दर्शक.
Thank you. पुण्याच्या रसिक प्रेक्षकांवर माझा संपूर्ण विश्वास आहे, कारण तुम्ही जितके माझ्या पाठीशी उभे राहता तितके कोणीच राहत नाही. Thank you so much आणि I promise to entertain with responsibility.
Sir, चांगले पिक्चर मधले.
Sir एक सर.
सतीश, सतीश, दोन गोष्टींसाठी thank you. एक म्हणजे खूप चांगला आणखीन एक सिनेमा दिला आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः त्यात काम केलं.
हो.
Into it. नक्कीच.
Thank you.
Sir एक विचारू?
राजवाडे आणि कुलकर्णी नाव होतं म्हणून फक्त बघायला आलो.
Sagarika, go ahead.
Thank you.
Thank you.
Sir एक विचारू?
Thank you.
Thank you, thank you so much Sagarika Ghatge.
Thank you so much. हा माझा पण पहिला मराठी सिनेमा आहे आणि it's so nice की तुम्ही सगळ्यांनी एवढा चांगला साथ दिला. Thank you so much. आणि जे आता करणार, खूप करणार, अच्छा अनलाईक अनलाईक नाही करणार तर thank you, thank you so much. आणि I am very overwhelmed. Thank you.
Sir तुम्ही खरंच आलात?
आम्ही निघतो कारण पुढचा शो इथे आहे आणि तुम्हालाही सांगायचं सगळ्यांना सिनेमा बघा म्हणून, त्यामुळे पटकन शो संपला की तुम्ही पटकन सगळ्यांना सांगा जर आवडला तर.
येस, नक्कीच सर.
नक्की.
ग्रेटच. समोरासमोर बसलोय. लागली.